नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 19 नोव्हेंबर 2025. महाराष्ट्रात सध्या कापसाला काय मिळत आहे बाजारभाव पहा मित्रांनो, वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे 64 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे किनवट. कापसाला आवक आलेली आहे 95 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 8010 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8110 रुपये. पुढील बाजार समिती समुद्रपूर. आवक आलेली आहे 1190 क्विंटलची. कमीत कमी कापसाला समुद्रपूरला दर मिळाले आहे 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8110 रुपये. पुढील बाजार समिती आहे वडवणी. आवक आलेली आहे 657 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 7818 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7851 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7979 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. कापसाला आवक आलेली आहे 251 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7338 रुपये, सर्वसाधारण दर 7538 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7738 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक आलेली आहे 89 क्विंटलची. कमीत कमी कापसाला दर मिळालेला आहे 7738 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7899 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8060 रुपये. पुढील बाजार समिती वरोरा. आवक आलेली आहे 957 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.